नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे मंगळवेढा जात आहे लोकल आवक आलेली 154 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे इस्लामपूर जात आहे लोकल आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडगाव पेठ जात आहे लोकल आवक आलेली 260 क्विंटलची, किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल आवक आलेली 4088 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लोकल आवक आलेली 350 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 2300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धाराशिव जात आहे लाल आवक आलेली 27 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धुळे जात आहे लाल आवक आलेली 683 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1110 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर जात आहे लाल आवक आलेली 20,058 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा जात आहे चिंचवड आवक आलेली 11,473 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1550 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट आवक आलेली 2093 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती दोन केंदवडा आवक आलेली 3467 क्विंटलची, किमान दर भेटले 150 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण आवक आलेली 250 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली 14,838 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला आवक आलेली 235 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर आवक आलेली 4834 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. पुढची बाजार समिती अकलूज आवक आलेली 225 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.